तर आज आपल्या संजनाचा बड्डे आहे. तर संजनाच्या बड्डेची आपल्याला आज पार्टी आहे, त्याच्यामुळं आज संजना इथं बसलेली आहे. तर कुठे जायचं आहे?
कुठं नाही जायचं, घरीच जेवायला.
काऊन? अरे आज बड्डे आहे, तर बड्डेचा हॉटेल गिटेलमध्ये न्यायला लागत असतं.
पनीरची भाजी आणि पोळ्या.
तर आज पनीरची भाजी आणि पोळे. काऊन हॉटेलमध्ये नाही का?
नाही,
कसं काय?
घरीच आज. मी काही कमवत नाही, शाळेतच जाते, त्याच्यामुळे आज घरीच माझ्या हातची पनीरची भाजी.
अरे यार, ते तर बराबर आहे.
हम्म.
कसं असतं आता, ती तिला काही जॉब गिब नाही आहे, ती सध्या शाळेतच जाती. त्याच्यामुळं काय आहे, जाऊन द्या म्हणलं. पनीर आणलेलं आहे तिनं, पण पनीर आज खतरनाक भाजी केलेली आहे. त्या पनीरसोबत अशी मस्त काकडी, त्याच्यानंतर काय आहे?
काकडी नाही, एक गाजर आहे.
काय आहे? सॉरी सॉरी, गाजर आहे, गाजर. मला वाटलं काकडी जेवण. आणि त्याच्यासोबत कांदा. मस्त इकडं आता आमचे ताटं लवीनं चालू आहे. आणि तितक्यात आमच्या मदत करण्यासाठी जे आमचे किचनचे बॉस आहे,
हम्म आम्ही मदत करतो आहे ना.
ते आपल्याला पोळ्या करून द्यायला लागलेले आहे गरम गरम. आणि बारकी आहे तिकडं ध्यान ठेवायला लागलेली आहे, किती पोळ्याला तूप लावते किती नाही.
तसं काय नाही.
काय करू राहिले त्याच्यावर समोर.
मी फक्त उभा राहिले.
तर आता आपण पाहणार आहे पनीर की सब्जी कैसे बनाई कैसे नाही. पाहू आता ना कशी भाजी केली कशी नाही. मस्त अशा छानशा पोळ्या आहे गरम गरम. आणि त्याच्यानंतर इकडं बघू शकता अशी मस्त पनीरची भाजी आहे. वा वा, मटर पनीर आहे.
मटर पनीर.
पुन्हा ऑर्डर द्यायचं काम नाही, ते आपल्या घरीच आलेलं आहे. अनलिमिटेड आहे आपलं, किती का आहे का नाही का लिमिट आहे?
नाही, किती खा, अनलिमिटेड, पोट भरूस तर.
अनलिमिटेड आहे. आणि इकडं आपल्या मस्त गरम गरम पोळ्या चालू आहे.
हम्म, पनीरच्या भाजीसोबत पोळ्या चांगल्या लागतात गरम गरम.
त्याचं म्हणणं आहे पनीरच्या भाजी संग पोळ्या चांगल्या लागत्या, त्याच्यामुळं अशा पोळ्या आहे. आणि त्याला तूप गीप लावून सनी मस्त
खाय ग, बस.
तू खायचं
हे घ्यायचं.
आपलं ताट झालेलं आहे, रेडी आहे बघा, मस्त रेडी झालेलं आहे. आता आपल्याला टेस्टिंग कोण करून दाखवणार आहे? सुजाता. कशी भाजी झाली कशी नाही दाखवणार आहे.
पोळी मला वाटलं.
तर आता आपल्याला भाजीची कशी टेस्ट आहे ती सांगणार आहे सुजाता. हा हा हा,
लय भारी,
चांगली झाली का?
एक नंबर, लय मस्त झाली.
खरंच? मग जमली समजा, तिला भाजी करता यायला लागली समजा आता, है ना? वा वा वा, त्याला पाठवून देईन मग.
तुम्ही पण खाऊन बघा.
हा, मी बी पाहतो खाऊन करत किती चांगली झाली तर, कारण आता सुजाताला तर आवडलेली आहे मला पोकळ्या कशी तर.
द्या तुम्ही.
भारी आहे ना?
कशी लागायली?
का म्हणतात ती बाहेर लागायली, बाहेर लागायली, मस्त लागायली. वा वा, चांगली छान केली. अशाच करीत राहा, आम्हाला भाज्या खाऊ घालीत राहा, आहे का नाही? आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काहीतरी कमेंट करा जा. तुम्ही बघता म्हणून आम्हाला कळतं कमेंट केल्यावर, आहे का नाही?
हम्म.